साक्री तालुक्यातील गणेशपूर येथील अत्यंत दुःखद घटनेत दोन लहान गोंडस बालिकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या दोघी बालिकांच्या मृत्यूमुळे आदिवासी कुटुंबियांवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यामुळे दोघा मुलींच्या कुटुंबियांना प्रत्येकी 5 लाख रुपयांची मदत जाहीर करावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने साक्री तहसीलदार यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. परवा सप्तशृंगी गडावर झालेल्या वाहन अपघातात 6 मृतांना मुख्यमंत्री यांनी प्रत्येकी 5-5 लाख रुपयांची मदत जाहीर केली. त्यामुळे या तालुक्यातील या भिल्ल आदिवासी कुटुंबाला देखील तत्काळ मदत जाहीर करावी अशी विनंती निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. याप्रसंगी शिवसेना Dhule जिल्हा समन्वयक तुषार गवळी, साक्री तालुका प्रमुख हिम्मत सोनवणे, साक्री शहर प्रमुख केशव शिंदे, उपतालुका प्रमुख आदिवासी समाजाचे नेते उत्तम माळचे, दिनेश ठाकरे, विष्णू सोनवणे, सुनील सोनवणे, दादू गायकवाड, स्वप्नील सोनवणे, साहिल गायकवाड, श्रीराम माळचे, राजू ठाकरे, अनिल पवार, संदीप गायकवाड, भिकन चव्हाण आदी शिवसैनिक आणि आदिवासी बांधव उपस्थित होते.